रेस्ट करून आत्ता चाललो आहे आम्ही जेवण करायला. तर बघूया कुठल्या हॉटेलमध्ये इथे चांगलं जेवण मिळते. तर तर चला जाऊया. पण युवी उठला, झोप पूर्ण नाही झाली तर रडत.
हा आहे हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू. संध्याकाळ झालेली आहे आणि हा आहे बघा आमचं हॉटेल बाहेरून असं काहीसं आहे. आणि युवनचं मूड अजूनही चांगलं नाही, रडून राहिलेला आहे तो, कारण त्याची झोप नाही झाली म्हणून. तर माउंट आबूला खूप छान असं मार्केटसुद्धा आहे. तर हे शॉप होतं कल्चर म्हणजे राजस्थानी ट्रेडिशनल गोष्टींचं शॉप होतं. तर इथे त्यांनी आम्हाला स्वतः इन्व्हाइट केलं होतं, तर काही बघावं म्हटलं. पण इथे कुर्त्या वगैरे खूपच कॉस्टली पण होत्या आणि कापड बिलकुल चांगले नव्हते. मी चेक करून राहिलेले आहे. त्यानंतर आम्ही या शॉपमधून निघालो, काहीच घेतलेलं नाही आहे. इथे नेम प्लेटचं खूप छान शॉप होतं, ते स्वतः वेळेवर रेडी करून देतात पेंटिंग वगैरे. तर हे जे तुम्हाला दिसत आहे ते दोनशे रुपयाला होतं आणि जे बाजूचे जे ब्लू कलरचं वगैरे दिसत आहे ते थोडं महाग होतं. दहा रुपयाचं ते एक अक्षर लिहून देत होते त्या प्लेटवर, ते थोडं महाग जात होतं, पण आम्ही काही ते घेतलेलं नाही आहे. त्यानंतर इकडे आलेलो, खूप सुंदर क्लचेस, त्यानंतर ज्वेलरी, इयरिंग्स खूप सुंदर सुंदर होते. पण बघा तुम्ही सुद्धा मार्केट किती छान आहे इथलं. पण मी जयपूरला वगैरे गेले, त्यांना त्याच्या आधीसुद्धा जयपूरला गेले होते, त्यानंतर जैसलमेर, असे मी बरेचसे राजस्थान माझं फिरून झालेलंच आहे ऑलमोस्ट. तर मी बऱ्याचशा गोष्टी आधीच घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे तेच ते होतं, वेगळं काही एवढं नव्हतं. पण ज्वेलऱ्या खूप छान असते राजस्थानमधल्या, मला खूप आवडते. मी नेहमी इयरिंग्स वगैरे घेत राहते. मी पण थोडीफार शॉपिंग केलेली आहे पुढे. तर हे शॉप बघा किती चांगल्या चांगल्या बांगड्या वगैरे होत्या इथे. त्यानंतर आलेला आहो दुसऱ्या शॉपमध्ये, इथे सुद्धा सेम होतं, थोडं थोडं चेंज होते इयरिंग्स वगैरे. आणि हे जे तुम्हाला क्लचेस वगैरे दिसत आहे हे मी आधी घेतलेले आहे जयपूरवरून वगैरे. आणि इथे रेटला कमी होतं, त्या दुसऱ्या शॉपपेक्षा इथे थोडं रेट कमी होतं, त्या दुकानात जरा जास्त कॉस्टली होतं. तर इथून घेतलेले आहे मी एक ऑक्सि ऑक्सिटाईजच्या बांगड्या, ज्या आजकाल खूप ट्रेंडी आहे, खूप छान दिसत होत्या. तर मी इथून एक बाय केलेल्या आहे. हे बघा इथे बाजूला शॉप होतं, जिथे गन गनचं शॉप होतं हे.
काय
आणि या गन एवढ्या महाग होत्या, म्हणजे पाच हजार सहा हजाराला या गन होत्या आणि बारा हजाराला सुद्धा गन होत्या. तर आम्ही ते गन बघून राहिलो, तर घ्यायची नव्हती, जस्ट बघत होतं. तर एवढ्या महाग गन होत्या इथे आणि लोकं परचेस पण करत होते, घेतसुद्धा होते. इथे मार्केट तर होतं बऱ्यापैकी चांगलं, पण खूप कॉस्टली होतं. जयपूरला वगैरे खूप कमी रेटमध्येच पडतात या सगळ्या गोष्टी, पण इथे खूप कॉस्टली होतं. त्याच्यामुळे काही आम्ही कपड्यांमध्ये वगैरे काही घेतलेलं नाही आहे. एक दोन ज्वेलरी घेतलेल्या आहे मी, त्या तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. आणि हे बघा शॉप, इथे खूप मोठ्या मोठ्या पितळेच्या मूर्त्या वगैरे होत्या.
चहा घ्यायला आणि युवीला खायचं म्हणते अंडा. युवी तुला काय खायचंय? अंडा आणि गी मॅगी.
युवेन अंडा मागत होता तर अंडा घेऊन दिलेला आहे त्याला, म्हणजे अंडा पराठा घेऊन दिला होता, पण तो काही खाऊन नाही राहिलेला आहे. शेवटी त्याच्या बाबालाच खावं लागलं.
मार्केटमध्ये गर्दी किती वाढलेली आहे.
इथे युवीला गाडीची राईड करणं चालू आहे आणि युवीला या गाडीत बसायला खूप आवडते. स्वतः गेला तो पळत, त्याला जशी गाडी दिसली तशी. रात्रीची इथे खूप गर्दी वाढली होती मार्केटमध्ये आणि सगळ्यात जास्त माउंट आबूला फिरायला येणारे लोक म्हणजे गुजराती लोक होते, कारण गुजरात इथून फक्त दहा किलोमीटर दूर आहे म्हणते आणि खूप सारे नुसते गुजरातीच लोक होते. त्याच्यामुळे हॉटेल्स वगैरे सुद्धा गुजराती इथे खूप सारे होते. तर इथे सुद्धा एक रोडवर शॉप होतं इयरिंग्सचं, तर इथे सुद्धा मी इयरिंग्स बघून राहिलेली आहे, पण घेतले काही नाही. दुरून खूप छान दिसत होते, पण जवळ जाऊन त्याची क्वालिटी बिलकुल चांगली नव्हती, त्याच्यामुळे मी इथून काही घेतलेलं नाही आहे. युवनला बलून घेऊन दिलेला आहे.
Ding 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 ding. Wow, puppy puppy.
हाय टाकायचं का युवी तुला? हा फिर दुरून ना
तर इथे झालेलं आहे आमचं मार्केट फिरून आणि फिरून आणि बाहेर आलं तर बघा काय मौसम झालं होतं, पूर्ण धुकं असं आलेलं होतं, पूर्ण कोहरा पडला होता आणि सगळे लोक व्हिडिओज बनवून राहिले होते त्याचे. आणि असं वाटत आहे की ढग पूर्ण टेकतच आहे खाली, इतकं ते पूर्ण व्हाईट व्हाईट होऊन गेलं होतं, थोड्या वेळाने काहीच दिसत नव्हतं. तर बघा तुम्हाला दिसतच असेल बॅकग्राऊंडमध्ये पूर्ण व्हाईट झालेला आहे. तर त्यानंतर मला एक छोट्या मुलांच्या ड्रेसचं शॉप दिसलं, जिथे कॉट सेट दिसले कॉटनचे मुलांचे. तर म्हणून मी या शॉपमध्ये येत होते, पण युवेनला मी शॉपिंग करताना दिसलेलं बिलकुल आवडत नाही, ओढत नेत होता तो मला.
युवन
येऊ इकडे.
तर इथे मी युवेनसाठी बघत आहे कॉट सेट, पण त्याच्या म्हणजे साईजचे नव्हते, त्याला थोडे छोटे होत होते.
हाती घ्यायचं you.
Shirt होत होते पण पॅन्ट जरा जास्त छोटे वाटत होते मला. तर आणि थोडे कॉस्टली पण होते, साडेपाचशे सहाशे रुपयाला होतं ते. आणि कापड इतका पण खास नव्हता वाटत मला, याच्यापेक्षा चांगला जयपूरला वगैरेच होतं.
हो, अम्ब्रेला आहे, चल.
तर मी इथे घेतलं नाही. आणि हे पहाडात असल्यामुळे इथे सगळ्याच गोष्टी खूप महाग होत्या, म्हणजे खाण्यापिण्याच्या गोष्टीसुद्धा खूप महाग होत्या.
हम्म.
साधे चिप्सच्या पॅकेटवर सुद्धा ते पाच रुपये दोन रुपये वाढवूनच आपल्याकडून घेतात.
आता फिरून शॉपिंग करून झालेला आहे ना, आता चाललो आम्ही जेवण करायला. आणि मोसम बघा कसा बनलेला आहे, पूर्ण व्हाईट व्हाईट झालेला आहे. समोरचं समोरचं तर काही दिसत नव्हतं, लाईट्स होते त्याच्यामुळे दिसत होतं, पण ज्या ठिकाणी लाईट नाही आहे त्या तिथे काहीच दिसत नव्हतं, एवढं कोहरा पडला होता. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल असं धुकं चालत असताना, म्हणजे समोरून येत असताना असं दिसतच असेल तुम्हाला, तरीसुद्धा मोबाईलमध्ये क्लिअर दिसतंय, पण रिअलमध्ये ते खूप व्हाईट दिसत होतं. तर इथे आलेला आहो आम्ही जेवण करायला, तर बघूया इथली टेस्ट कशी आहे. तर नॉनव्हेज खायचं ठरलं होतं युवेनच्या बाबाचं, त्याच्यामुळे आलेला आहो इथे. तर इथे जास्त नॉनव्हेजच होते. इथे जेवण करून झालेलं आहे आमचं, जास्त काही शूट घेतला नाही कारण युवेनला खाऊ वगैरे घातलं आणि तो कंटाळून गेला, त्याला झोप आली. आणि मौसम बघा कसा दिसत आहे, एकदम व्हाईट मस्त आणि खूप छान वाटत होतं हे रियालिटीमध्ये बघायला. तर तुम्हीसुद्धा नक्की या माउंट आबूला, खरंच खूप छान आहे. म्हणजे सांगण्यापेक्षा डोळ्याने पाहिलेलं खूप छान वाटतं, खूप सुंदर आहे माउंट आबू. तर यानंतर आम्ही आलेला आहो हॉटेलवर आणि युवेनला थोडंसं खेळायचं होतं. आणि बघा मग हॉटेलच्या बाहेरसुद्धा लाईट आहे म्हणून दिसत आहे, नाही तर पूर्ण व्हाईट झालं होतं इथे सुद्धा.
युवी, तुला स्लाइडवर जायचं आहे?
युवी बघा डॉगीला कसा घाबरत आहे.
<laughs> जा जा, कर कर. अरे पडशील पडशील. जा तू जा, तुला पकड, तू पकड त्याला. नो ओ चप्पल पकड ते शूज पकड. <laughs> डॉगी खाते. जा जा जा, कर तू पण. ए no no no, don't touch.
आम्ही इथे आलेलो आहो आत हॉटेलमध्ये जायला आणि बघा हॉल किती छान होता. हॉलमध्ये छान मंदिर, सोफा वगैरे बनवलेले आणि ते मोठ्या मोठ्या कुंड्या खूप छान वाटत होत्या या बघायला.
तर आलो आम्ही आत्ताच जेवण करून आणि युवनसाठी आणलं आहे पार्सल खिचडी, कारण युवी स्पायसी खाणार नाही म्हटलं, कारण खूप स्पायसी होतं आणि काही एवढं टेस्टी नव्हतं ते जेवण. दाल खिचडी आणलेली आहे प्लेन, तर त्याला जेवू घालतो आम्ही आणि दूध पण घेऊन आलेली आहे अमूल. तर उद्या पण एक दोन स्पॉट आहे जे फिरणार आहे आम्ही, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या व्हिडिओला आता इथे संपूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.